घोड्यांची केस अशी ॲक्शनच काढते ते.
हम्म.
तर भैया शेठ बघा काय करतात. एक दोन दोन दिवस आड अशी केस ते कायम ॲक्शन वस्तू काढत ही अशी. काल पळवून आणल्या दोन दोन तीन किलोमीटर. कमेंट आल्या चार पाच सहा किलोमीटर पळवायची. ह्यासनी दम भरत नाही, दम भरत नाही ह्यासनी.
नाही नाही गोड्या दम आणि फटकारा टाकला नाही पुन्हा आणि तेवढं म्हणजे हे चालू.
हां, फाक तुळतुळीतच करायची.
होय, चावाय बघ.
राय बघत चावायचं कुठनं लागले या आईला.
चल लावा.
आणि हे बघा रायबा शेठ आणि इकडं बाजी शेठ. बाजीला का काय कसला व्हायला लागलाय नावा नवा.
हम्म.
आणि आपली रायबा.
हम्म.
तर भैया काय प्रॉब्लेम झालाय सांग बरं आता. तर विषय असा झालाय की बाजीला त्याचा फेर, मग आपल्याला पाहिजे बैल कसला, शहाणा बैल आणि मोठा, बरोबर आहे का?
शान.
मोठा म्हणजे कसला. आला आला फोन, थांब घोटवाल्याच फोन आला. हॅलो, फेरं देऊया काय आज रविवारी? काय धुमाळवाडीत आयला धुमाळवाडी धुमाळवाडी नको, सोल सोल्लं देऊया की तिथं, तिथं घेऊन येतो.
वाढेल नाही म्हणा
आहेत का पाठी? आज येतो घेऊन आत्ता लगेच.
पुन्हा मैदान आहे म्हणा मग.
हां, वेळ म्हणजे गाडी बोलव ना, गाडीत भरणार आणि येणार. रायबाला न बाजेल त्याचा. हां, बाया कशी पळते त्याच्यावर ठरवे की. मग निघू का? नाही लय वेळ लागायचा. चकडी आहे का तुमची?
चक्कर आहे का मग?
नाही काय आपला आहे.
आहे.
किती वाजले? नऊ वाजले, साडेनऊ. हां, दहा वाज दहा वाजायचे आहेत ते. बरोबर बरोबर, चालतं चालतं. आणि एक कमेंट येते की भैया कुठली ते माहिती आहे का, की ओपनमध्ये पळवा म्हणजे आपण किती पाण्यात आहे ते कळेल.
हां होय, नाही पळवायचं आहे आपल्याला, पण आपल्याला आपले जरा उचलाला गंडा आल्यामुळं गोड चालते.
मग ओपनमध्ये पण पळवा. होय, मग आणि तिथंच खेळायला जाते बघ.
आता तर त्या विषयी जातं. ये.
आता नाही, आता नाही.
तर आम्ही निघालो आता घोड्यावर फेरा द्यायला, कारण की घोडा आहे शान, एवढं एवढंच बारकाय कर बाहेर ओढून देत नाही, आताच ओढतंय.
नाही.
मग ह्याच्यासाठी एक नंबर आहे. आणि हे साहेब बघा काय करते ते. तर आम्ही निघालो आता घोड्याबरोबर फेर द्यायला. अचानकच ठरलं आणि त्यांनी पण दहा वाजायच्यात बोलवले. मग चला त्या ड्रायव्हर काय फोन उचलला, ड्रायव्हर म्हणजे मालक, टेम्पोचा मालक काय फोन उचलला, त्याच्या घरी जातो. आणि रायबा शेटला लई दिवसातनं घोड्याबरोबर म्हणजे महिना झाला घोड्यावर फेरा दिलेला नाही. आणि ह्याला आता चालून बिलून बंद आता रायबाला
रायबल चालवायचं, रायबल चालवायचं त्याला पण त्याचं त्याला नुसतं त्याचं
चालवायचा, ह्याला नुसतं फेर बरं, ह्याला चालवायचं बंद, ह्याला डायरेक्ट फेरच.
त्याला चालवायला लागल्यापासून
अरे आजचं नियोजन काय झालं फेऱ्याचं बघा, चकडा तयार आहे, सगळं तयार आहे, गाडी पण येऊन इथनं गेली.
ऐक सगळं
हे आपलं रायबा शेट आला आला. आता रायबाची गंमत बघा, इकडे इकडे गाडी आली बघा कसा तुमते बघा रायबा. हा नुसती गंमत बघा रायबाची. इकडे गाडी आली, कायम तुमतो असा गाडी निघाली. इकडे काय रायबा काय वाटतंय तुला पण झोपा वाटतंय काय? बरं चिटाला चिटाला आता तुला टाईम अजून बाळा पेल्या. तर पमो एक कमेंट येते, सारखी कमेंट येते म्हणजे दररोज. मग आज त्या कमेंटचं उत्तरच देऊया आपण. काय कमेंट थांब त्यांचं नाव सांगतो, विकास भोईर नाव आहे दादांचं. दादा काय विचारतील, दादा शर्यतीला किंवा फेऱ्याला बैल पळवायचा असेल तर कासरा व्यसनीला बांधायचा का मोरकेला बांधायचा? व्हिडिओ लवकर बनवा. मग ह्याविषयी काय म्हणजे सांगायचं आहे तुला?
जो जो बैल यसनीला मऊ आहे जरा लसतंय जा यसनीला धरले की त्याला यसन मुरखीलाच लावाय.
हां, म्हणजे जो बैल एसनीला माव आहे त्याला काय करायचं, एसनीला आणि मुरकेला बांधायचं, आणि एसनीला माव नाही त्याला फक्त फक्त एसनीला लावायचं.
हा मग यसनीला लावला तर चालतोय.
मग आपला बाजी कसा आहे, एसनीला लय माव आहे म्हणून आपलं एसन मुरकेला असते काय?
हा हा यसन मुरखीला असेल ते आता ते यसनीवर राहिलं.
हां हां
आता जर त्याला कळ असेल तर यसन मुरखीलाच लावाय, शक्यतो करून त्यालाच लावाय.
हां, एसन मुरकेला लावायचं, एसन मुरकेला शक्यतो करून. तर दादा हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल बनवला. आणि आपल्या रायबा शेटचं काय अजून नाही काय का आलेलं नक्की कशाला मऊ आहे, मला नाही वाटतं एसनीला मऊ होईल.
हो.
तर आता अशापैकी बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे.
फेवात फेवात.
येळा बघा. तर ही दादा कराडवरून आली ती, हे कोण चिरंजीव आहे तुमचं दोन्ही पण?
हां हां
हा चिरंजीव, हा सबस्क्रायबर आहे. रायबाला बघा थांबलेली आणि खाद्याविषयी पण विचारत होते, कुठलं खाद्य चारताय रायबाला. आणि विषय कसा झाला, भैयाला आवडला इळा. <laughs> इळा इळा आम्ही जवळजवळ महिना झाला इळा आणतोय. भैया दाखवतो इळा असं कसला इळा बघितला, एवढा मोठा इळा मी पहिल्यांदाच बघतो.
चांगला आहे.
मग आता हे दादा म्हणते घ्या तुम्हाला, मग हे
हां हां हां
माझ्याकडे ह्यापेक्षा मोठा आहे, ह्यापेक्षा मोठा आहे.
अजून
हम्म.
एक एक असं वजन त्याचं म्हणलं नाही.
आणि ह्यांनी आणला कराडमधनं तीनशे रुपयाला.
आणखी जाईल.
मग आता हा येळा आपण घेतला आहे त्यांच्याकडं, म्हणजे ते दादा म्हटले घ्या तुम्हाला आता, कारण यांच्याकडे एक आहे शिल्लक. आता गेळा घेतलाय भैया लागा सुराला. आता ऑनलाईन पैसे मारायचे आहेत त्यासनी. आणि जाता जाता रायबाला बघायला थांबलेलं आहे. हा रायबाचा व्हिडिओ बघतो दररोज. दिसशील बघा आता व्हिडिओ तू पण.
थोडं ते देवाडीचा व्हिडिओ बघायला बरोबर शिराळा तालुक्यात, शिराळा तालुक्यात आहे देवाडी, मांगलेजवळ मांगले देवाडी,
हा कुठं राहता तुम्ही? मांगले. अंधार पडतोय. मांगले याच्यात काय देववाडी.
देवाडी देवाडी
चालतंय मग बघू तुम्हाला खाद्य आज आम्ही तयार करणार आहे. नंबर घेतला आता. मग सांगतो तुम्हाला कितीला बसेल, कसं किलो वगैरे, कसं चारायचं, किती प्रमाण वगैरे.
आम्ही आता खाद्यातच करणार आहे.
कारण की फरक आता तुम्ही भाजीचा व्हिडिओ बघितला असेल, जुना व्हिडिओ.
पण रिझल्ट तुम्ही कुठलं पण खाद्य चारा, ह्याच्यासारखा रिझल्ट आपल्या तर मी तर बघतो या बैला, कारण ह्यो बैल घेतला तेव्हा कसा होता आणि चकाकी बिकाकी कशी आल्या बैला,
हा होय, महत्वाचे कात.
व्हिडिओ पेक्षा आता दिसत
होय, आणि महत्वाचे कात वेलवेट सारखं झाली, वेलवेट सारखं कात कात.
आणि लय फ्रेश झाला तो.
केस राहिला नाही, मोठे केस बघायला राहिला नाही,
ही बघा कात कशी झाली बघा.
शक्ती झालं होतं. तिथे घासते नाही बांधतात जरा छोट्या ठिकाणी बांधतात.
हा ते तिथं गावात घासते नका.
हां, त्यामुळे जरा बांधायच्या ठिकाणी व्यवस्थित बांधा.
तर या दादांचं पण एक खोंड आहे, मस्त आहे खोंड. आता दाखवली व्हिडिओ त्यांनी, क्वालिटी आहे बरं का. बस म्हणाल तसं बसतंय, उठ म्हणलं की उठतंय. मग त्या खोंडासाठीच खाद्य पाहिजे त्यासनी. चालतंय आता इळा तुमच्यामुळे इळा तर मिळाला आम्हाला. <laughs> व्हिडिओ तर आहे तसा दिसतोय का? हा व्हिडिओ दिसतोय तसाच आहे का नाही?
हां, ते घासते नाही जरा घास देऊ नका,
हा ते जनाल्यापासून घासतंय शिंग.
तर ते सवय लागली नाही,
हो ना, नाही
तेच की. काय काय तुमच्या आहेत का नाही पाळणारी?
नाही बारकी
पळणार नाही. ते घरच्या केस आपलं तयार करणार आहे त्याला करायचं असं रायबा तयार करायचा.
तयार करायला लागलाय का आता? म्हणजे घरचा सास तयार करताय म्हणा, रायबा शेट सारखं आहे नाही तसाच होणार, कारण की सेम रायबागतच पळ ते तुमचं ट्रेनिंग चालू आहे.
हां, असं तयार करायचं
लहानपणी पण आम्ही असं सोडायचं त्याला मोकळा रानात.
त्याला नाही.
खाद्य खाते खाई
असं
शे यांच्यासाठीच आणले खास, साहेबांच्यासाठी.
पळवायला
या आता असं तसं पडलो या क्षेत्रात तयार करायचे आता बारका अजून तीन महिन्याचे
कुठं आणलं तुला?
पलूस
वाटणार आहे का तुम्ही?
तर का.
तीन महिने आता अशी अशी होईल.
होय तेवढी होईल आता बा पोट आता जनताला वगैरे दिले औषध,
कोणी आपण मोबाईल करला पुत्र आहे सर फुट करतात
आता पोट कमी येईल. तर यांचा फोटोशूट चाललाय. <laughs>
येसन मुलकी येसन मुलकी
येसनेला नाही, मुरकीला हात लावायला नाही, त्याला पहिल्यापासून प्रॉब्लेम आहे मुरकीचा.
लागत आहे येसन मुलकी
इसने हात लावला की राग येतोय.
येस नेला मुरकीला पहिल्यापासून, ते लहानपणापासून प्रॉब्लेम आहेत. अजिबात मुरकीला हात लावून देत नाही.
वर्ष झाले का पूर्ण सर?
नाही अजून. एकतीस डिसेंबरला वर्ष होणार बघा. बड्डे आहे भावाचा तर
बड्डे आहे, बड्डेला सांगा म्हणजे बस गाडी
<laughs> बड्डे घालायचा आहे तर
ड्रायव्हरला काहीतरी गिफ्ट घेऊन येईल.
<laughs> रायबाचा दोन दिवस आधी बड्डेच्या आधी न्यायचा आहे त्याला बाळूमामा दर्शनाला आदमापूर.
याला पण नाही
दोघांच नाही ते हे होणार, त्रास होणार, त्रास होणार रे.
हा
हे जाऊ दे, मोकळे जाऊ दे. पगड ह्यो बसेल का?
बसणार.
त्याला बसायची सवय, ह्यो गाडीत बसतो.
हॅलो,
बघे मग काय होतं निर्णय बघून नटून यायला पाहिजे साहेबासनी.
पिले काय आले आता?
चला.
तसं खूप छान.
हा हा
तुमची पण आहेत का?
आणि आमचे आमचे वडील का नाही, वडिलांना खूप आमचा नाद होता पहिला.
हा लागतं का?
आता कसं वयामानानं ते वडिलांना जमत नाही आमच्या.
हा
मग ते आता कसं ते छंद आमच्या डोक्यात म्हणजे हा आहे.
आहे.
आता तुमचा आता तुमचं चोराडीला गेलं ना बाजी?
हो, चोराडेला आत्ता.
हा, चोराडी.
हो, चोराडे नाही ना, झऱ्याला गेलं.
झरे.
हा, झऱ्याला गेलं होता. परत चोराडीला परत विंगाला पण होता ना.
चोराडे, विंग, वडूज, झरे.
ते मला नोटिफिकेशन तुमचा म्हणजे बाजी बघूया.
हा, मी आधी सांगतो कारण फॅमिली आपली वाट बघत बसली इकडे कधी जाणार आहे, कुठं जाणार.
होय होय, मग छान छान.
आता जरा एक दहा दिवस जरा केलं द्यायचं त्याला.
अहो, ही अं, मोठी संपत्ती आहे तुमची. तुमची सोन्याची पावलं तुमच्या घरात पडली ना, आयुष्याचं नंतर होणार तुमचं.
हा ही हो, आता बसतोय बघा. आई आली दुसरी, बसतोय आता खाली.
नाही, छान छान. होय, ते घोडी पण काहीतरी आणली ना होय.
हो, ती आता निघले तिकडे. बाई आहे का नाही तो तिच्या रानात बांधा नाही, तिचं रान मोकळं आहे.
हां हा नाही. अहो, तुम्ही एवढं प्रोफेशनल असून सुद्धा या म्हणजे ह्यात हे आला म्हणजे खूप मोठं आहे. म्हणजे तुमची पूर्वजांची काहीतरी पुण्य आहे.
हो, आणि आपल्या पहिल्यापासून म्हणजे आजीच्या काळापासून देशी गाय दावणीची आपल्याला तिकडे काय अजून एक राहता इकडे.
नाही नाही नाही, ते महत्वाचं आहे. आणि देशी गायला आता कसं प्रामुख्यानं प्राधान्य चांगलं आलंय.
हो, त्यांची कृपा म्हणायची.
लोक म्हणजे चांगलं हे करायला लागले. होय.
हे बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून देशी गाय ना, पहिल्या देशी गाय आमच्या गावात तरी न्या जाऊन माग लागायची, नेऊन बांधायची दुसऱ्या दिवस.
हा हा. होय.
आता देणं झाली
लय मोठी संपत्ती आहे.
मायाले काय हे अजून दूध पितोय म्हणून हे त्याला इथं
होय. नाही, चांगला रायफल गेला. फ्युचर आहे रायबा आपलं चांगलं.
हो, Rayba तरी जास्त जरा.
चांगलं फ्युचर आहे चांगलं. मी कमेंट पण टाकलेली बघायची, भविष्यात चांगला काम करेल तो.
हा
तर दादा, तुम्ही कुणीकडं आलाय?
वाकुडे खुर्द.
बाकुर्डे खुर्द.
वाकुडे खुर्द.
वाकुडे म्हणजे आमच्या इथे पाहुणे आहेत.
हां.
पण बरेच दिवस म्हणून भेट घ्यायची भेट घ्यायची पण ती काय होतच नव्हतं मला.
आता आपली चुकामुकच झाली असते. आम्ही निघालेलो,
हां हां.
हो
आम्हाला पुढे गेल्यावर नंतर सांगितलं की यावं, फॅमिली मेंबर आले, जावा.
होय. नाही मी कराडला गेलो कार्यक्रम होता, ते जाताना म्हणलं भेटायचं म्हणलं, वेळ होती तरी पण पण भेटायचं म्हणलं.
हा <laughs> Rayba.
नाही, चांगलं आहे. मॅडमचा व्हिडिओ बघतो, खूप छान.
हा रायबा शेटचं स्ट्रक्चर लय भारी हे असं सगळं असं हाताला घडवलं गेलं स्ट्रक्चर, तरी अजून व्यायाम चालत नाही याला.
नाही. स्ट्रक्चर एकदम अहो तिथं स्ट्रक्चर आहे. या.
व्यायाम चालू केला आणि फिगर मध्ये
नाही, चांगलं आहे. तेच म्हणलं एक भेट होते का नाही म्हणलं.
नाही झाली.
नाही तर मी कुणाकडे नंबर घेऊन तुम्हाला कॉल करा म्हणतो.
हा हा बरोबर.
मी इथं आलो, तुमची गाडी पास झाली पुढे.
आम्ही जरा पुढे गेलो तर ते काय जोडीदार म्हणजे फॅमिली मेंबर आला तुमचा, म्हणून ला गाडी मागे.
हा. अहो, आ- आमच्या जेव्हा बैल होते ना, आमच्या बैल, तेव्हा एक एक बैल असं हत्ती सरकवायचं, हत्ती सरकायचं बैल.
हा
हा.
बैल राव ते खानाच वेगळा.
आणि आमच्या वडील, आमच्या वडिलांचं एवढं बैल प्रेम आहे की नाही, एक एक वेळी आम्ही घरात घरात म्हणजे खायला धान्य असायचं, पण घरात उपसून सगळं बैलांना घातलं.
हा हा आहे जीव नादच आहे.
अशी पार्श्वभूमी आमची. होय.
आता आमचं तरी काय हे असंच आहे, काय ते नसलं संपलं तरी काय पण ऍडजस्ट करून खाद्य आणायचं, जोडणी करायची काहीतरी.
नाही नाही नाही. अहो, यांना घातलं ना आयुष्यात तुम्हाला काय कमी पडणार नाही. हा आमचा अनुभव म्हणजे आम्हाला माहित आहे.
होय तेवढा. हा तेवढा आहे.
तर आत्ताच एक दादा आलेले, तुमच्याबरोबर शेअर केलं बघायला, आणि ते आता गेलेत.
हॅलो हा बोला.
आणि रायबा आणि आपलं बाजी कशी बसलेत बघा, निवांत निवांत बसलेत निवांत.
हो हो
पिल्या जाऊन येतो र लगेच. काय बाजी, Rayba bye bye.
खाद्य तयार करायचं चालतंय आणि खाद्य तर तयार करूया. मला आले कुरिअरची पत्ता वगैरे सांगतो ते कुरिअरवाले म्हणजे
तर आमचं एक काम होतं आणि आम्ही चाललो आहे दोघं जण आणि इस्लामपूरलाच निघालोय. तर जाता जाता एक फॅमिली मेंबर आपले भेटायला आलेत, तर त्यांनाच भेटायला रिटर्न आम्ही आलो पुढे जाऊन, कारण आम्हाला म्हणजे ह्यांचे मित्र कासेगावचे भेटले आणि ते बोललेत की अहो दादा तुम्हाला भेटायला फॅमिली मेंबर आलेत. म्हटलं चला मागं जाऊया. तर आता आणि आम्ही जाणार. तर ह्यांनी जाऊन गाडीत बसलेत सुद्धा. तर चला, इथलं अजून काम अपूर्ण आहेच, अजून खेपात टाकायच्याच चाललेत. इथं जर आता अशी माती आणल्या बारीक रायबा बाजीला, म्हणजे एकदम प्लेन जागा होण्यासाठी, ही दगड वगैरे नको आहेत आपल्याला म्हणून.
तुम्हाला चौकशी कुरिअर चौकशी
बघूया आता कधी होते.
पाठवतो तुम्हाला खाद्य.
तर कॉल चालूच आहेत खाद्याविषयी.
हा
तर खाद्याचीच ऑर्डर आहे आणि कुरिअर कसं करायचं ते चाललंय.
आता ठेवू का मग?
तर कुठनं कॉल आलेला
आता अनिकेत बालाजी भोसले बीड,
आणि किती किती वर्षाचे आहेत होते?
तेव्हा मला वाटतं का सतरा अठरा वर्षाचा आहे.
<laughs> आणि त्याला हाय नाद.
आणि याचा स्टार्टला नंबर त्यानं ह्याच्याकडे आहे माझा किती जवळजवळ मला वाटतं सात आठ महिने होतील तेव्हा बसून इंस्टा इतका मागं लागलेला ह्यो दिला नंबर.
होय,
आणि दररोज एक दोन तीन दिवसात ह्यांचं फोन असते तीच. आणि यासनी पन्नास किलोची ऑर्डर आहे, पन्नास किलो खाद्य मागवलं
खाद म्हणजे जसं आपण खाद्य तयार केलं तसं त्यांचं आहेच की आम्हाला द्या ओ दादा द्या, असू दे, मग आम्ही कॉस्ट काढल्यानंतर फोन केला पाहिजे.
आणि होय रिझल्टसाठी पन्नास किलो द्या म्हटली ते, तरी फरक पडला.
आणि लहान मुलगा आहे, अकरावीला आहे.
आणि आमचे बंधुराज गेले.
हो, भाऊजी जस्ट आम्हाला क्रॉस करून गेलेत.
आणि फरक पडला की म्हटले ती जवळजवळ आमच्या इथंच ग्रुपच आहे म्हणजे मोठा.
हम्म आपण रिटर्न का निघालोय का?
आता इकडे जायचं कशा तेल टाकायचं न रिटर्न मागायला लागतं.
<laughs> हा मग फरक पडला तर
फरक पडला तर वीस पंचवीस पोत्याची ऑर्डर देणार आहे.
वीस पंचवीस पोत्याची.
हो, फरक काय पडणार नाही, त्यात काय विषयच नाही म्हटलं. आणि कम्युनिटी पोस्टला आता मी नंबर एक दिला व्हॉट्सअपचा, त्यात लिहिले पण मी म्हणजे फोन करू नका, मीच तुम्हाला फोन करतो.
हम्म
व्हॉट्सअपला काय असेल ते विचारा, शंभर टक्के मी सगळ्यांना फोन करणार.
हो
फक्त आता का इतकं मेसेज आता पेंडिंग पडली ती व्हॉट्सअपला सगळ्यांचा आता काय,
नंबर दिल्या दिल्या भरपूर आले तर, पण आता बघू आम्ही जरा निवांत होणार आणि रिलॅक्स होऊन.
कारण की आता जस्ट आम्ही निघालो कुरिअरमध्ये, कुरिअरमध्ये चौकशी करायला, कारण की कुरिअरमध्ये चिपळूणला पण पाठवायचं आहे, परत पुण्यात पाठवायचं आहे, कोल्हापूरमध्ये पाठवायचं आहे.
हो कोल्हापूर, पुणे आणि आमच्या इथं अशी रोडची कामं चालू आहेत, त्यामुळं भयानक काय होतंय हो, त्रासाचं झालंय की नाही.
होय चालतंय,
चालतंय चला. खाद्य आता जे आपण पहिलं देणार आहे ऑफलाईन, तर त्यांची सुद्धा भेट घेऊ. हा
त्याचा फोन लावला पाहिजे आधी,
तेच की येतील तर ते पण शेअर करून येताना खाद्य.
कारण त्या रोडलाच आपण जायचं आहे.
हो
नाही नाही त्यात अजून मिक्स करायचं आहे घरात.
हो अजून घरात काय काय ते पण मिक्स करायचंय, तर आम्ही येऊन त्यांना बोलवून घेऊ, येतील ते दादा, काही टेन्शन नाही.
होय
चला तर काय म्हणते ते एकदम जय्यत रस्त्याचं काम चालू आहे.
ते तोड चालू होणार आहे का ना उसाची.
हा ते आणि आपल्या इथं बरोबर वर्दळ आहे, कारखान्याचा रस्ता आहे, तर अशी खडी वगैरे झालेला रस्ता भरपूर रुंदी झाला आमच्या इथला. चालतंय चला. तर आम्ही आलो थोडस बाहेर गेलेलो तिथून, आणि आता काय आहे डोक्यात?
आता आपलं खाद्य जवळजवळ ऑनलाईनच बुकिंग झाली जास्त, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त आपण केलेलं त्याच्यापेक्षा जास्त बुकिंग झाले.
हा जास्तच झालंय. विषय काय आहे?
तर आता ट्रान्सपोर्ट कसं करायचं त्याविषयी आता आम्ही चर्चा करणार आहे. ट्रान्सपोर्टच्या मार्गाला मागं लागायचं, आता गाडी लावणार आहे, लगेच गाडी घेऊन दुसरी घेऊन जाणार आहे इस्लामपूर येथे चौकशी करायला, नाहीतर कराड येथे. कारण की आपण आता शब्द दिला आहे की असं असं माल येईल ट्रान्सपोर्ट मार्गे, मग ते आता त्यासनी फोन लावायचा आपण, तुम्ही जिथं गाडी येईल तिथून घेऊ शकताय का ते विचारलं पाहिजे.
आणि आपल्याला ह्यातलं काहीच माहित नाहीये.
म्हणून आता जायचं पडते आपोआप माहिती सगळी.
वैताग आला, वैताग फिरून.
भाजी लागला वरून फोडाय.
कधी आलास तू बाळा बाहेर?
रायबा शेटचं कंडा आवळा आहे बहुतेक, आवळा आहे का ना, बारका पडायला आला कंडा. ह्यो चौथा कंडा असेल त्याला बदला बदलणार आता मी. ह्यो बघा
आणि त्याची जी वादी होती ती नेली नाही कुणीतरी.
नाही कंडा आवळायला लागला, बदलला पाहिजे आहे का.
होय तर काय हो, काय करायचं ट्रान्सपोर्टचं?
काय म्हणून गेलं ते आता रायबावाली का रे कामा निघालाय?
हा
चला बाजीचं समर्थक कामावर निघालेत, सुट्टी मेकर.
नाही सुट्टी मेकर, किंग मेकर तसं सुट्टी मेकर.
तर चला आता कुरिअरच्या मागं लाग्या, व्हिडिओ एवढा एडिट करतो, सोडतो जातो. हा
बाळा कसं पाठवायचं खाद्य सगळ्यासनी, काही समजना झालंय बाबा, डोकं नुसतं. म्हणजे एक कळालं का तुम्हाला, बोलणं सोपं हसतं करणं त्याहून अवघड असतं.
खायत मग नाही चला, कारण हां, लय अवघड असतं.
आपल्याला काय, आम्ही कुरिअर करतो, इकडे पाठवतो, इकडे पाठवतो, पण आता कळतंय की किती व्याप आहे. म्हणजे आपण म्हणतो नाही काय होतंय लवकर पाठवायला, असं तसं एखादी जरी गोष्ट असली तरी प्रत्येक गोष्टीला कष्ट आहे ना हो.
होय
आणि आता कसं झालंय म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट पहिल्यांदा करतो तर ती गोष्ट करताना आपल्याला एक दडपण येतं.
तर का
तसं आम्हाला तर थोडं दडपण आलंय, कारण की कसं कुरिअर होणार, कसं ट्रान्सपोर्ट होणार, ट्रान्सपोर्ट करायचं, कुरिअरचे दर ऐकलं लागते.
मग ट्रान्सपोर्ट सगळ्यात भारी. मग आता ते ज्या ज्याने ज्याने ऑनलाईन आपल्याकडे मग सांगितलं पाठवा, त्यासनी फोन करून विचारायचं, आधी डेपोत जाऊन विचारायचं गाडी कुठं पोचेल, किती वाजता पोचेल.
हम्म. आणि जर कुणाला ह्याच्याविषयी डीप माहिती असेल ट्रान्सपोर्ट विषयी, प्लीज कमेंट करा, खरंच करा. कारण कसं झालंय आम्हाला एवढं पण काय माहित नाही हो, नऊ शिकाय आम्ही.
होय
होय ना रे बाजी?
बरं,
ह्या बाजीमुळे खरं ह्या बिझनेस चालू झालाय बरं का.
कुठल्या?
ह्याच्यामुळे
होय, भाजी तब्येत झाली हो.
हेनं बिझनेस केलाय, हेनं हेनं चालू केलाय बिझनेस ह्या बाळानं. बाळा तसंच बघायचं, शांत उभा राहायचं, बाहेर आहे म्हणून शायनिंग मारायचं नाही, अंगावर यायचं नाही. काय पळायचं काय
चला हे रायबा शेट बघा, खाण्यात मग नाहीत का साहेब.
नाही हो बिचार. कशाला ट्रॉलीला बांधलंय मी तरी म्हणतो त्याच्या ते दिसू नका झालं. आणि हे काय टाकलंय हो असं?
हे बारीक माती टाकली त्याच्यासाठी बसायला, बसत नाही तो अजिबात बाहेर.
ठीक आहे.
आता इथं खोऱ्याने लेवल करून घेतो आणि इथं बांधायचं त्याला.
हं. आणि ह्याच्यात जी दगड बिगड आहेत ते असं पाणी मारून कमेंट आले.
ही इथं मोठी दगड होती अशी, म्हणून ही बारीक माती आहे डम्पिंग भरून आणली.
हा. आणि आपली अश्व कुठे गेली?
वाचतील आत.
अश्वप्रेमी, श्वान प्रेमी, किती प्रेम आहे तो, नंदी प्रेमी.
होय बरं चल, मोबाईल झाला स्विच माझा.
चला तर हो, ह्यांचा मोबाईल स्विच ऑफ झाला आता एका कॉलवर यांनी म्हणजे बोलत होतं, खात्याचंच चाललेलं आणि तोपर्यंत स्विच ऑफ झाला.
बोल
सकाळी म्हणजे सकाळपासून एवढं बिझी एवढं बिझी आहे मी की बस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, आपले दोन फॅमिली मेंबर आपल्या बाजीला, आपल्या रायबाला बघायला आलेले, तर त्यांच्याविषयी आज आपण म्हणजे त्यांना दाखवणार आहे, ते काय बोलले ते शेअर करणार आहे.
काय? हम्म. होय, आणि भाजीची शिंग जरा गोळलेली ती दाखवायची
मागचे व्हिडिओ दाखवलेले
नाही दाखवलं, मोठा व्हिडिओ येत होता.
मोठं होत होता म्हणून काय चालते.
होय
तर असा आहे आजचा व्हिडिओ. तर चला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघून घ्या. आणि होय हो, हे असं बांधले मी, ठीक बांधायचं होतं ना?
काय
हा, तात्पुरतं बांधले काय?
पोतवी ह्याच्यावर पोत बांधायचं की तात्पुरतं बांधले.
हा, तर पिलू, ए पिलू जाऊ का? सगळं खाली अहो, ही नसती त्याची कांडी खातोय
कांड्यात खातोय तू पहिल्यापासून.
छान
इकडं काय, इकडं उलटा आहे, इकडं शेलका माल सगळा खायचा वरचा, आणि इकडं कांड्या फोडायच्या, असं काम आहे इकडं.
वरच गोड गोड
त्याचा कांडा केला पाहिजे जरा, बदलला पाहिजे, नवीन आणला पाहिजे आता.
चालते. आता आणा, चला जाऊया.
चला बापूराव का? हां हां.
वैरण एवढी.